Girna varta news, सर्वसामान्य जनतेचे हक्काचे व्यासपीठ.
नाशिकमध्ये जागतिक आदिवासी दिन मोठ्या उत्साहात साजरा. नाशिकमध्ये आज जागतिक आदिवासी दिन मोठ्या उत्साहात साजरा झाला. नाशिकमध्ये अनेक ठिकाणी जागतिक आदिवासी दिनाचे आयोजन करण्यात आले होते. आदिवासी दिन साजरा करण्यासाठी सकाळपासूनच सुरुवात झाली होती. यासाठी सांस्कृतिक कार्यक्रम, वेशभूषा, मार्गदर्शन याचे आयोजन करण्यात आले होते. आदिवासी दिन साजरा करण्यासाठी असंख्य आदिवासी बांधव मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. त्याचबरोबर नाशिकमधील नागरिकसुद्धा यामध्ये सहभागी झाले होते. सहभागी झालेल्या बांधवांमध्ये आनंद आणि मोठा उत्साह दिसत होता. आदिवासी दिनाच्या माध्यमातून सर्व आदिवासी बांधवांमध्ये एकता, सद्भावना, एकामेकाबद्दल प्रेम, आपुलकी दिसून येत होती. अनेक ठिकाणी पारंपरिक आदिवासी नृत्य सादर करण्यात आली. यामध्ये पुरुष, महिला, मुले, मुली यांनी सहभाग घेतला होता. या पारंपरिक नृत्याच्या माध्यमातून पारंपरिक आदिवासी कला सर्वांसमोर येत होती. या पारंपरिक नृत्यांच्या माध्यमातून पारंपरिक आदिवासी कलेचे दर्शन होत होते. या नृत्यांच्या माध्यमातून पारंपरिक नृत्य टिकली पाहिजे असा संदेश दिला जात होता. जागतिक आदिवासी दिनामुळे आदिवासी समाजातील बांधवांमध्ये नवी ऊर्जा, नवी दिशा, नवीन आशा असे नवे चैतन्य तयार झाल्यासारखे दिसत होते. एकूणच जागतिक आदिवासी दिनामुळे नाशिकमधील वातावरण आनंदित झाले होते. Girna varta न्यूजसाठी उबाळे सर, नाशिक.